वर्धा नगरपरिषदेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष सुधीर पांगुळ यांनी स्वीकारले पदभार. वर्धा नगरपरिषदेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षपदी सुधीर पांगुळ यांनी नवीन वर्षाच्या प्रारंभी पदभार स्वीकारला. 1 जानेवारी रोजी दुपारी 12 वाजताच्या सुमारास नगरपरिषदेच्या श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी सभागृहामध्ये पार पडलेल्या पदग्रहण सोहळ्यास मुख्याधिकारी विजय देशमुख यांच्यासह शेखर शेंडे, अभ्युदय मेघे, अविनाश काकडेंसह अनेक मान्यवर व नगरसेवक उपस्थित होते. यावेळी बोलताना नगराध्यक्ष सुधीर पांगुळ यांनी वर्धा शहरात नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात भर देत नगरसेवकांसह जनतेचा सक्रिय सहभाग घेणार असल्याचं सांगितलं. आपलं शहर आपली जबाबदारी या सर्वसमावेशक भूमिकेतून शहराच्या विकासासाठी काम करण्याचा संकल्प त्यांनी व्यक्त केलेला आहे.
प्रथम सर्व जनतेला नववर्षाच्या खूप मनापासून खूप खूप हार्दिक शुभेच्छा. ज्या जनतेने मला इथला नगराध्यक्ष बनवला, प्रथम नागरिक बनवला, त्या जनतेचे मी मनपूर्वक आभार मानतो. त्यासोबत सभागृहामध्ये सर्व निवडून आलेले माझे लोकप्रतिनिधी, नगरसेवक, त्यांचेसुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो की आता सभागृहामध्ये सब कामकाज करताना पक्षाचा कुठलाही मतभेद, मनभेद, पक्षभेद नसून सभागृह हे सर्वसमावेशक असावं आणि मी अध्यक्ष नात्यानं मी त्यांचा ते माझे ह्या सभागृहात काम करताना वर्धेची जनतेला आम्हाला न्याय द्यायचा आहे आणि येणाऱ्या काळामध्ये वर्धेमध्ये जे नवीन काहीतरी आम्हाला नाविन्यपूर्ण करायचं आहे, हे नवीन वर्षामध्ये आम्ही संकल्प घेतो की आमचे सगळे लोकप्रतिनिधी, नगरसेवक आणि मी स्वतः सर्व मिळून वर्धेकर जनतेला नाविन्यपूर्ण कामामध्ये त्यांचा सहभाग सोबत घेऊन आम्ही काहीतरी नवीन करू आणि त्याचबरोबर वर्धेतले सामाजिक संस्था, समाजप्रिय लोक, जे लोक वर्धा नगरपरिषदेच्या कार्यामध्ये हातभार लावू इच्छितात, त्या सर्वांना सोबत घेऊन मला नवीन काहीतरी करायचं आहे. यासाठी सर्वांची मला साथ हवी आहे. यासाठी मी सर्वांना आव्हान करतो की तुम्ही आपलं शहर आपली जबाबदारी ह्या नात्याने सर्वसमावेशक भूमिका आम्हाला इथे राबवायची आहे.